हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत भाजणीची चकलीचं पीठ आहे आणि आपण ते या प्रमाणामध्ये म्हणजे एक पातेलं भाजणीचं पीठ आहे, तर आपण एक पातेलंच पाणी तापत ठेवणार आहोत. तर त्यासाठी या मापानुसार आपण प्रथम हे पीठ का काढून घेऊया आणि गाळून घेऊया. आता आपण हे पातेलं भरून पीठ घेतलेलं आहे, तर त्या पातेल्याच्या अंदाजानुसारच आपण हे पाणी ठेवणार आहोत. आपण हे पातेलं गच्च भरून पाणी ठेवणार आहोत. गॅसवर आपण पातेलं तापत ठेवूया. हे पातेलं भर पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण हे पीठ गाळून घेणार आहोत. चिमूटभर दोन चिमूट हिंग टाकलाय मी. त्यानंतर थोडीशी धने पावडर, एक चमचा लाल तिखट, यामध्ये आपण हळदीचा वापर नाही करणार आहे. त्यानंतर साधारण हा छोटा चमचा आहे तर दीड चमचा मी त्यामध्ये मीठ टाकत आहे आणि दोन चमचे तीळ. अशा प्रकारचं साहित्य आपण टाकून घेतले. यामुळे काय होतं, आपलं हे सगळं साहित्य छान मीठ पण विरघळलं जातं. आता आपण हलवून देऊया. हलवल्यानंतर त्यामध्येच मी एक चमचा तेल टाकून घेत आहे. जास्त पण तेल टाकायचं नाही. अशा प्रकारे आपण या पाण्याला छान अशी उकळी आली. उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि हे उकळलेलं पाणी या पिठात टाकून घ्यायचंय. थोडं थोडं करून हे पाणी आपण आता यामध्ये टाकून थंड पाण्याचा हात घेऊन हे पीठ छानसं मळून घेऊया. छान असं मळून झालेलं आहे आणि आता आपण चकल्या करण्यासाठी घेऊ. कढईत तेल तापण्यासाठी ठेवूया. जेवढं लागेल तेवढंच तेल टाकायचं, जास्त पण तेलाचा हात लावून घेत आहे. अशा प्रकारे आपण असं हे थोडंसं सोऱ्याला तेल लावून घ्यायचं आणि पेपरवर आपण चकल्या करून घेणार आहोत, म्हणजे टाकण्यासाठी सोयीच्या पडतात. याला थोडंसं आपण पाण्याचा हात लावून घ्यायचा पिठाला. आता सध्या तर गरज नाहीये, पण लागला तर आपण थोडंसं पीठ चांगलं मळून घ्यायचं. आणि आता आपण पेपरवर चकल्या करून घेत आहोत.
अशा प्रकारे आपल्या ह्या चकल्या तयार झाल्या आहे. तर आपण प्रथम थोडंसं पीठ टाकून बघूया आपलं चकली तळण्यासाठी तेल योग्य झालंय की नाही. अशा प्रकारे ज्यावेळेस आपलं पटकन पीठ वरती येतं त्यावेळेस समजायचं की आपलं तेल तळण्यासाठी योग्य झालंय. हे बघा, अशा प्रकारे आपली ही खमंग आणि खुसखुशीत चकली तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया आणि पुढची चकली टाकूया. बघा किती सुंदर दिसते ना, छान एकदम. अशा पद्धतीने नितरून आणि आपण ही चकली काढून घ्यायची. आणि अशा पद्धतीने आता आपण सगळ्या चकल्या करून घेणार आहोत. तेल असंच तापत ठेवायचं. आता आपण ह्या चकल्या काढून घेऊया. अशा अशा काढून घ्यायच्या. अशा चकल्या आपण मधल्या वेळेत सुद्धा खाऊ शकतो. बघा एकसारख्या एकदम छान दिसतात ना, कलर तर किती सुंदर आलाय ना.
आतून पोकळ व बाहेरून खमंग व खुसखुशीत अशी भाजणीची चकली तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.